साहेबांच्या काळामध्ये नवले साहेब, सिद्दीकी साहेब, माझ्या वावरामध्ये जोरदार पाऊस झाला होता. त्यांनी इच्छा व्यक्त केली की श्रावण बुवा, आम्हाला तुमच्या शेतावरती मिरची बघायची. हे लोक पायातली बुटं सॉक्स काढून शेतावरती आले. साहेब सुद्धा होते त्यावेळेस, सोनम साहेब सुद्धा. आज जुने लोक फार थोडी आता स्वतः सोनम साहेब सुद्धा होते. ही मंडळी बुटा सॉक्स काढून शेतावर आले आणि ती त्यांनी काढून त्यावेळेस ते सहकार्य आम्हाला लोकांना केलं.
कार्यक्रम चालू आहे थोड्या वेळाने.
आणि म्हणून मी सांगतो, तहसीलदार साहेबांपेक्षा ही कृषी फार महत्त्वाची आहे. आणि ह्या कृषीमुळेच अनेक लोकांच्या कुटुंबामध्ये चांगलं वातावरण, त्यांची मुलं शिकतात, शिक्षण होतात, त्यांचे दवाखाने होतात, आरोग्य असते, सगळं खुललं जातं.
10-15.
सेवापूर्ती सोहळा खरोखर प्रामाणिकपणे जर ह्या ऑफिसनी काम केलं करता आहे, निश्चित ह्या तालुक्याचं साहेब भाग्य आहे.
मला आहे गाडी.
फलके साहेब, नवले साहेब, नंतर गरुड साहेबांचा आता त्यांचा माझा परिचय नाही अजून, परंतु खूप चांगले त्यांचे नाव आहे. खरोखर ह्या तालुक्याला अगदी पहिल्यापासून साहेबांचं यांचा माझाही परिचय नाही, परंतु त्यांचं पण नाव मी चांगले ऐकले आहे. तर खूप चांगले अधिकारी ह्या तालुक्याला आतापर्यंत मिळाले आहे आणि म्हणूनच ह्या तालुक्याचंही कृषी विभागाचं खूप चांगलं काम आहे. आणि म्हणून खरोखर तुम्हा सगळ्यांना, साहेबांना तर मी निश्चितच त्यांचे अभिनंदन, त्यांचे आभार व्यक्त करेलच. वाघ साहेबांच्याही सेवापूर्ती सोहळ्याला मी उपस्थित होतो. वाघ साहेबांचाही SDO साहेब त्यांचं पण खूप चांगलं होतं, साहेबांचं फार खूप काम चांगलं आहे. आणि म्हणून सगळ्यांनी अगदी तन्मयतेने मी एकच तुम्हाला हृदयापासून सगळ्यांना विनंती करील, सेवापूर्ती सोहळा, सेवा खरोखर तुम्ही ह्या डिपार्टमेंटला आहे ना, तर खरोखर सेवाच करताय.